वळूया पुढल्या बातमीकडे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये गलथान कारभार समोर आलाय. बेरोजगारांना दिले जाणारे पैसे चक्क शिक्षण संस्थेच्या काम करणाऱ्या कामगारांच्या खात्यामध्ये जमा झालेत. नाशिकमध्ये सर्वात मोठ्या मराठा विद्या प्रसारक शिक्षण संस्थेमध्ये हा प्रकार घडलाय. बेरोजगारांच्या नावानं आलेले पैसे कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानं खळबळ उडाली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे हे पैसे आहेत ते संस्थेनं कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा केल्याचा आरोप होतोय. संस्थेच्या हजारो कर्मचाऱ्यांना या योजनेचा लाभ दिल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. विशेष म्हणजे एक माजी कर्मचाऱ्याच्या खात्यावर देखील पैसे जमा झालेत. कर्मचाऱ्यानं तक्रार केल्यानं ही बाब उघड झाली आहे.
लांडगे मॅडम त्या तडवी मॅडमने घेऊन आले आणि त्यांनी सांगितलं की शासनाची एक स्कीम अशी आहे की त्याच्यामध्ये बेरोजगारांना प्रशिक्षण भत्ता आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. तर त्या संदर्भामध्ये तुमच्याकडे असणारे जे काही विनाअनुदान तत्वावरती काम करणारे जे कर्मचारी आहेत ते या स्कीममध्ये बसू शकतात अशी माहिती त्यांनी दिल्यानंतर त्यांनी आमच्याकडे अशा लोकांची यादी मागितली. यादी आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या यादीनुसार त्या प्रत्येक कर्मचाऱ्यांकडनं त्यांनी ते सर्व कागदपत्र गोळा केले आणि जे त्या स्कीममध्ये इच्छुक होते त्या सगळ्यांना त्या ठिकाणी हा जो काही दोन महिन्याचा काही तीन महिन्याचा जो काही भत्ता आहे तो त्या ठिकाणी मिळालेला आहे.
जेव्हा ही योजना इम्प्लिमेंट झाली तेव्हा लोकांना पैसे यायला सुरुवात झाली आणि ते पैसे एक अनावधानाने माहिती नाही कोणी काय केलं, माझ्या अकाउंटवर पैसे आल्यावर मग मी चौकशीला सुरुवात केली. मग थोडं डिटेल्समध्ये गेल्यावर दहा हजार पहिले जमा झाले, दुसऱ्यांदा आठ दिवसांनी दहा हजार जमा झाले. असं कळलं की हे कौशल्य विकास योजनेच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे पैसे आहेत. मग मी जिल्हाधिकारी नाशिक यांना ईमेल टाकला की ह्या स्कीममध्ये मला पैसे आलेले आहेत, त्याच्यावर ॲक्शन व्हावे. आणि नंतर सह आयुक्त कौशल्य विकास तडवी मॅडम यांना हार्ड कॉपी दिली डिसेंबरमध्ये की हे योजनेचे पैसे आलेत आणि मी तो अप्लाय केलेलं नाही, I am tax payer आणि मी रेग्युलर कर्मचारी आहे. तेव्हा मला कळलं की हे असं असं प्रकरण आहे.
आमचं इंडिव्हिज्युअल विषयच नाही, तर कर्मचाऱ्यांकडे आले. तुमच्या लक्षात घ्या, संस्था आणि कर्मचारी हे दोन वेगळे विषय आहेत. पैसे आलेले ते संस्थेला आलेले नाहीत, पैसे आलेले ते इंडिव्हिज्युअल माणसांना आलेले आहेत. आणि त्यांच्या खात्यात जर सरकारचं म्हणणं असेल की हे पात्र नसताना हे पैसे आलेले तर ते सरकार केव्हाही त्यांच्याकडनं वसूल करू शकतं. मला नाही सांगता येणार ते जुने कर्मचारी, मला नाही आवडत असं काही असेल, चुकून एखादं नाव गेलंय असेल तर माहित नाही मला, पण मी सांगितलं नाही, या प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे, त्याच्यातनं ते पैसे सर नाही नाही तुम्ही याच्यामध्ये पात्र आहात असं सांगितलं गेलं आम्हाला, त्याच्यामुळे लक्ष द्यायचा काही विषय नाही. आणि याच्यानंतर ही जी चर्चा सुरू झाल्यानंतर आम्ही ते आता पुढ-, पुढे पुढचे परत फॉर्म भरून द्यायचे असतात, ते आम्ही भरून दिलेले नाही, तरी सुद्धा काही कर्मचाऱ्यांच्या ह्याच्यात तिसरा हप्ता आला. म्हणजे आता ती स्कीम आम्ही बंद केली की बाबा याच्यावरती ऑब्जेक्शन आहे, तर त्या तरी सुद्धा तिसरा हप्ता काही कर्मचाऱ्यांकडे आलेला आहे.